तर बघा, हे आपले बिट्टलचे मेल, त्यांना आता बाहेर सोडले बरं का फिरायला. एकच नंबर बिट्टल मेल आहे बघा, कशी क्वालिटी वाटते. हा काळा लय गुलाम आहे, प्युअर बिट्टल हा. घरी तयार केले बरं का आपण हे गावरान शेळीपासून. चल तिकडे. गावरान शेळीला क्रॉस केलेलं मेल आहेत सर्व हे. कसं काय वाटते क्वालिटी? लोक म्हणतात गावरान शेळीला चांगली क्वालिटी होत नाही, काय कमी क्वालिटी आहे का? एकच नंबर क्वालिटी झालेली आहे, पाहू शकता. हे याच्यातले ना आपण तिघांना चिमटा दिलेला आहे, दोन अंडील ठेवलेत. हे पहा, हे एक चिमटा दिलेला आहे, हा अंडीला आहे, हे दोन चिमटा दिलेला आहे, पलीकडचा अंडीला आहे. डॉक्टरकडून चिमटा दिला आहे आपण त्यांना. मस्ती आली त्यांना आता, मस्ती उड्या मारतायत. कशी आहे क्वालिटी बरं? नादत नाही करायचा. बघा हा बिट्टल, कानबिन बघा याचे कसे, गावरान शेळीला क्रॉस केला आहे. हा पण तसाच आहे, हा सुद्धा गावरान शेळीला क्रॉस केला आहे. आणि तो पलीकडचा मोठा दिसतो ना काळा, तो सुद्धा गावरान शेळीलाच क्रॉस केलेला आहे, पण एकच नंबर प्युअर विठ्ठल झाला आहे बघा. आहे का काय क्वालिटी, टॉप क्वालिटी झाली का नाही? तर असल्या घरच्या वातावरणामध्ये आपण टॉप क्वालिटीचे पिल्ले तयार करू शकता. विकत घेण्यापेक्षा आणि बाहेरून आणायचे आजारी पडायचे त्याच्यापेक्षा अशी टॉप क्वालिटी आपण 100% तयार करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. ही अशी क्वालिटी विकत घ्यायचं म्हणलं ना 30 आणि 35 हजार रुपये द्यावं लागतात, तरी असा टॉप क्वालिटी बिटल भेटत नाही. बघा ही टॉप क्वालिटी बिटल घरी तयार केला आहे आपण, कशी वाटते क्वालिटी याची कमेंट करून सांगायचं. घरी तयार केलं आहे आपण. आज जर विकत घ्यायचं म्हटलं असलं तर खूप पैसे मोजावे लागले असते.
आज त्यांना बाहेर सोडलेत, आतमध्ये असतात राऊंडमधले, हे आपल्या राऊंडमध्ये असतात. आज त्यांना मुद्दाम थोडं बाहेर सोडले उड्या मारायला. आले तर इकडं बघा, आपल्या शेळ्या आतमध्ये घातल्यात बरं का जाळीमध्ये. आता 2-3 कप्पे केलेले आहे आपण शेळ्यांसाठी. त्याच्यात गामण वेगळ्या, ताण्या वेगळ्या असं असतं बरं का आपलं नियोजन. आणि हे पहा इकडचा सेपरेट कप्पा हा आपल्या ह्या बिट्टलसाठी आहे. ह्या 4-5 मेल्या आहेत ना यांच्यासाठी आहे. आणि हे बांडा दिसतंय ना आमचा बांडा, हा बांडा 4-5 याच्यातला आहे बरं का. एका शेळीला 5 झालते, तो सुद्धा बिट्टलचाच आहे बघा. कानबीन खूप लांब आहे, पण जरा कुपोषित झाला आहे. मागच्या पायाने फेगडा आहे जरा दोन्ही पण. 5 याच्यातला असल्यामुळे तो कुपोषित झाला आहे, पण ठेवला आता त्याला, आता बरा झाला जरा. आणि बघा त्याच्या पाठीवरती चंद्राची कोर आहे उलटी, कशी दिसते बघा, दिसते का चंद्राची कोर पोटावरती इकडून आहे का नाही, हुबेहूब. आज मस्ती करतायत, खूप दिवसातून त्यांना बाहेर सोडले म्हणून. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. आपली क्वालिटी कशी काय आहे, आपला फार्म कसा आहे, कशी वाटते क्वालिटी नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, सर्वांचं मनापासून अभिनंदन. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावरांपासून सुरुवात करा आणि टॉप क्वालिटी बनवा. अशी टॉप क्वालिटी बनवू शकता आपण. ठीक आहे, असो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा सर्वांनी. बाय सर्वांना, जय हिंद, जय महाराष्ट्र.